महिलांकडून झालेल्या मारहाणीबाबत लावलेली बातमी आपल्या विरोधात लावली म्हणून मुरगुड तालुका कागल येथील पत्रकार प्रकाश तिराळे यांना गावातील राजकीय नेत्यानं भर चौकात अर्वाच्य शिवीगाळ करून फरफटत नेऊन मारहाण केल्याची गंभीर घटना घडली आहे. याचे संतप्त पडसाद जिल्ह्यात सर्वत्र उमटलेत. कोल्हापूर प्रेस क्लब कोल्हापूरच्या बैठकीत मारहाण करण्याचा तीव्र निषेध करण्यात आला. दरम्यान पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करतानाही पोलीस ठाण्याबाहेर बेकायदेशीर जमाव जमवून पत्रकारांवर दहशत आणि दबाव आणण्याचा प्रयत्न केला गेला. त्यामुळे गुंड प्रवृत्तीच्या राजकीय नेत्याला तातडीनं अटक करा या मागणीसाठी शुक्रवारी कोल्हापूर प्रेस क्लबच्या वतीनं दसरा चौकात जोरदार निदर्शनं केली. यावेळी मारहाण करणाऱ्याच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत पत्रकारांनी दसरा चौक दणाणून सोडला. दरम्यान तिराळे यांच्या तक्रारीवरून मारहाण करणाऱ्याच्या विरोधात मुरगुड पोलीस ठाण्यामध्ये शुक्रवारी पहाटे गुन्हा दाखल झाला. मात्र अद्यापही मारहाण करणाऱ्या म्होरक्याला अटक न झाल्यानं कोल्हापूर प्रेस क्लबच्या सर्व सभासदांनी या विरोधात आवाज उठवला. दसरा चौकात निदर्शनं केली. यावेळी कोल्हापूर प्रेस क्लबचे अध्यक्ष शीतल धनवडे, उपाध्यक्ष प्रशांत तायरेकर, कार्याध्यक्ष दिलीप भिसे, विश्वास पाटील, सुखदेव गिरी, तानाजी पवार, समीर मुजावर, लुमाकांत नलावडे, भारत चव्हाण, रणजित माजगावकर, सुनील पाटील, विजय पाटील, राहुल जाधव, रवी कुलकर्णी, विश्वास कोरे, संदीप खांडेकर, संतोष मिठारी, सचिन भोसले, संग्राम काटकर, शेखर पाटील, राहुल बामणे, भूषण पाटील, महेश कांबळे, सचिन सावंत यांच्यासह प्रेस क्लबचे सर्व सभासद व पदाधिकारी उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कोल्हापूरहून प्रशांत दळवी.
पत्रकारांना भर चौकात अडवून अमानुषपणे मारहाण केली, अवमानकाररित्या मारहाण केली, कॉलर धरून फरफट नेऊन त्यांना मारहाण केली आणि प्रकाश तिराळे यांना मारहाण म्हणजे हा समस्त पत्रकारांची गचंडी धरण्यातला प्रकार आहे. पत्रकारितेला फरफडत नेण्याचा हा प्रकार आहे, तो आम्ही कदापि खपवून घेणार नाही. या प्रकरणात सकाळ समूहानं सुद्धा खंबीर दखल घेतलेली आहे. कोल्हापूर प्रेस क्लब पत्रकारांची मातृसंस्था ह्या नात्यानं प प्रेस क्लबनं सुद्धा पुढाकार घेऊन प्रकाश तिराळे यांना पाठिंबा दिलेला आहे आणि सर्वतोपरी प्रकाश तिराळे आमचे पाठिंबा राहण्याचा आम्ही आज पुन्हा एकदा निर्धार केलेला आहे. तेथील स्थानिक पत्रकारांनीसुद्धा प्रकाश तिराळे यांना तिथं मानसिक पाठबळ दिलेलं आहे. पोलिसांनीसुद्धा चांगल्या पद्धतीनं सहकार्य करून पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत गुन्हा नोंद केलेला आहे. आत्ता आता आमची एवढीच मागणी आहे की अशा गुंड प्रवृत्तीच्या ह्या लोकप्रतिनिधींना तात्काळ अटक करून कायद्यापुढं सर्व समान आहे हे या मुख्यमंत्र्यांनी आणि गृहमंत्र्यांनी दाखवून द्यावं आणि पत्रकारिता ही लोकशाहीचा चौदा चौथा खांब जपणारी आहे ही त्या त्याला ही काम करण्यात कोणताही अडथळा येऊ नये हे आम्ही अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो. पुन्हा एकदा या गुंड प्रवृत्तीचा आम्ही कोल्हापूर प्रेस क्लबच्या वतीने, पत्रकारांच्या वतीने इथं जाहीर निषेध व्यक्त करतो आहे आणि पोलिसांनी तात्काळ कारवाई करावी, अटक करावी, पक्षानुसुद्धा त्यांच्यावर पक्षांतर्गत कारवाई करावी, जेणेकरून पक्षाची पण प्रतिमा मलिन होणार नाही याचीसुद्धा मुख्यमंत्री काळजी घेतील. कारण आजपर्यंत मुख्य